Varenium Cloud Limited admission MPSC 2024 classes scholarship परीक्षा 150 गुणवंत विद्यार्थ्यांना फ्री क्लासेस. नोंदणीची अंतिम तारीख 25 डिसेंबर 2023 संध्याकाळी 6 वाजेपर्यंत. परीक्षेची तारीख 30 डिसेंबर 2023.
नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशनाच्या निमित्तानं कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्य याची नागपूर आणि अमरावती या विभागाची बैठक आपण इथे घेतली होती आणि या निमित्तानं शालेय शिक्षण मंत्री माननीय दीपकभाई केसरकर साहेब यांच्याशी आज चर्चा झाली. विशेष करून गेले कित्येक वर्ष राज्यातील मागासवर्गीय कर्मचाऱ्यांच्या पदोन्नतीचं आरक्षण जे आहे ते रखडलेलं आहे. त्याबाबत आम्ही मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की सर्व राज्यातील सर्व मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण हे मिळालं पाहिजे आणि त्यासाठी आपण मुख्यमंत्र्यांकडे ही मागणी लावून धरावी, हा प्रमुख विषय होता. त्याचबरोबर शिक्षकांच्या भरतीबाबतचा जो विषय जो आहे त्याबाबत आम्हाला मंत्री महोदयांनी सकारात्मक आश्वासन दिलेलं आहे की येत्या काही दिवसांमध्ये जिल्हा परिषदच्या शिक्षण सेवकांची भरती आपण पूर्ण करतो आणि त्यानंतर मग खाजगी शिक्षण संस्थांमधल्या ज्या शाळा आहेत त्यांची भरती होईल, असं आम्हाला आश्वासक त्यांनी माहिती दिली आहे. त्याचबरोबर आज शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे हे सुद्धा उपस्थित होते. त्यांनी सुद्धा आम्हाला संघटनेला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. पण विशेषतः की राज्याला अत्यंत एक धाडसी म्हणूया आपण किंवा शिक्षण क्षेत्रामध्ये क्रांतिकारक निर्णय घेणारे शिक्षण मंत्री आम्हाला लाभलेले आहेत. आमच्या सगळ्या प्रश्नांवर त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सकारात्मक भूमिका घेतलेली आहे आणि भविष्यामध्ये आम्हाला खात्री आहे की आमचे शालेय शिक्षण मंत्री महोदय दीपकभाई केसरकर हे मागासवर्गीय प्रवर्गातल्या सर्व समाज घटकांना सामाजिक न्याय देतील अशी आम्हाला आशा वाटते. आज बैठक खूप चांगल्या वातावरणामध्ये झाली आहे. अनेक विषयांवरती चर्चा केली. मी सर्वच विषय या ठिकाणी मांडू शकत नाही. संघटनात्मक पातळीवरती आज नागपूर आणि अमरावती विभागाची एक फार सुंदर बैठक झाली. या विदर्भातील नागपूर आणि अमरावती विभागातले आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेले होते. नागपूरचे अध्यक्ष, अकोल्याचे अध्यक्ष, यवतमाळचे जिल्हाध्यक्ष, बुलढाणा, वाशिम, सर्व या विभागातल्या, गडचिरोली असेल, चंद्रपूर असेल, सर्व विभागाचे अध्यक्ष या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीची इथं बैठक झालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं नागपूरचं अधिवेशन जे आहे हे या विदर्भातील प्रश्नांना न्याय देण्यासाठी हे अधिवेशन होतंय आणि आम्हाला आशा आहे की आम्ही विदर्भाचे प्रश्न या ठिकाणी सुटतील.
अशी आम्हाला मंत्री महोदयाने सुद्धा आश्वासन दिलेलं आहे. त्याबद्दल आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
सर्वप्रथम कास्ट्राईब शिक्षक संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने माननीय शिक्षणमंत्री महोदयाचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी एवढ्या अत्यंत म्हणजे व्यस्त कार्यक्रमामधून आम्हाला वेळ दिला आणि आमच्या ज्या मागण्या आहेत त्या समजून घेतल्या. पहिला इश्यू असा आहे की माननीय मंत्री महोदयांनी नुकतंच जाहीर केलं की आता जिल्हा परिषदच्या शिक्षकांच्या बदल्या होणार नाही. वास्तविक पाहता विदर्भाच्या जर परिस्थितीचा अभ्यास केला तर एकीकडे अमरावती आणि मेळघाटचा दुर्गम भाग आहे, तर दुसरीकडे गडचिरोलीसारखा दुर्गम भाग आहे. अशा ठिकाणी जर एखाद्या शिक्षकांची नियुक्ती झाली असेल आणि त्याची जर बदलीच होणार नाही तर त्यामुळं निश्चितच त्या शिक्षकांच्या मानसिक आणि आरोग्याकडं म्हणजे एकूण त्याच्यावर परिणाम होईल. आणि म्हणून असं आम्हाला वाटतं की या धोरणाचा त्यांनी पुनर्विचार करावा आणि शिक्षकांना शक्यतोपर्यंत सोयीच्या ठिकाणी नोकरी करण्याची संधी मिळावी, जेणेकरून तो अध्ययन अध्यापनाची प्रक्रिया चांगल्या रीतीनं करू शकेल. त्यानंतर विशेषतः ग्रामीण भागातील ज्या उच्च माध्यमिक शाळा आहेत त्या उच्च माध्यमिक शाळांवर विशेष शिक्षक कार्यरत आहे. आत्ताच नुकत्याच आलेल्या निकालानुसार TET अत्यावश्यक आहे अशी संपूर्ण सर्वदूर हाक आहे आणि त्याच्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा विशेष शिक्षकांचा महत्त्वाचा प्रश्न ऐरणीवर आहे. आज जवळपास महाराष्ट्रातल्या एकाही जिल्ह्यामध्ये ही TET परीक्षा अनिवार्य केल्यामुळे विशेष शिक्षकांची भरती झालेली नाही, पदोन्नती झालेली नाही. तसं तर पाहिलं तर फेब्रुवारी 2013च्या पत्रानुसार महाराष्ट्र शासनाने 2013 पूर्वी लागलेल्या शिक्षकांना ही TETची अट शिथिल केलेली आहे. अशी असतानासुद्धा कुठलाही शिक्षण अधिकारी ही पदोन्नतीची पदस्थापनेची प्रक्रिया पूर्ण करत नाही. अशावेळी माननीय शिक्षणमंत्री महोदयांना कास्ट्राईबच्या वतीनं विनंती करण्यात आली की शासनाच्या वतीनं अशा पद्धतीचा एक अजून सुलभ पत्र काढून ही जी पदोन्नतीची प्रक्रिया आहे ही पूर्ववत करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करावा. त्याचप्रमाणे हाच विशेष शिक्षकांशी संबंधित प्रश्न आहे की एका शाळेमध्ये जर 3 पदवीधर शिक्षक कार्यरत असेल तर त्यापैकी केवळ आणि केवळ एकाच शिक्षकाला वेतनश्रेणी अनुज्ञेय आहे. कधीकधी अशावेळी कधीकधी अशी परिस्थिती होते की तिन्ही शिक्षकांना वेतनश्रेणी मिळत नाही, तर कधीकधी तिन्ही शिक्षकांना वेतनश्रेणी मिळते, परंतु मग मात्र पुढच्या 10-10 शाळांमध्ये एकाही शिक्षकाला वेतनश्रेणी मिळत नाही. वास्तविक पाहता त्यांचं शिक्षण सारखं आहे, त्यांची म्हणजे व्यावसायिक पात्रता सारखी आहे. असे असताना सरसगट जर वेतनश्रेणी दिली तर शिक्षकांना एक न्याय मिळेल असं मला वाटते. तर अशा या सगळ्या प्रश्नांवर आम्ही एक चांगली सकारात्मक चर्चा केली. त्याचप्रमाणे शिक्षकांना जी निवड श्रेणी आहे 24 वर्षानंतरची ती अनेक महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत लागली नाही, परंतु आता नुकतीच 10-20-30 ही आश्वासित प्रगती योजना शिक्षकांसाठी लागू झालेली आहे. अशी एक चर्चा चालू आहे. तर त्या दृष्टीने सुद्धा माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी पुढाकार घेऊन राज्यातील सर्व शिक्षकांना ही 10-20-30ची आश्वासित प्रगती योजना लागू करावी. तर अशा आम्ही सगळ्या सूचना, याचबरोबर मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असो, या सगळ्या प्रश्नांवर माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी अत्यंत सकारात्मक चर्चा केली आणि आम्हाला एक आशावाद आहे की माननीय मंत्री महोदयांनी ज्या पद्धतीनं आतापर्यंत सर्व प्रश्न अगदी जिव्हाळ्याने सोडवले त्या पद्धतीनं ही प्राथमिक विभागाचे सुद्धा ते प्रश्न सोडवतील. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.